Murtizapur नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी दोन डिसेंबर रोजी झालेल्या मतदानात शहरानं जबरदस्त प्रतिसाद देत चौसष्ट पूर्णांक पन्नास टक्के मतदान नोंदवलंय. सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत झालेल्या मतदानाचा अधिकृत अहवाल निवडणूक निर्णय अधिकारी यांनी पत्राद्वारे माहिती दिली आहे. मूर्तिजापूरच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये शहराचा एकूण मतदार संख्या चाळीस हजार एकोणपन्नास. अधिकृत माहिती शहरातील एकूण एक मतदान केंद्रात शहरातील मतदारांनी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात मतदान केलंय. यामध्ये पुरुष मतदार एकोणीस हजार आठशे एकतीस तर महिला मतदार वीस हजार दोनशे चौदा, इतर मतदार चार मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदानाचा अंतिम आकडा पंचवीस हजार आठशे बत्तीस. मत सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत झाल्याचा मतदानाचा तपशील. पुरुषांनी केलेले मतदान तेरा हजार चारशे बत्तीस, महिलांनी मतदान केलेलं बारा हजार तीनशे शहाण्णव, इतरांनी मतदान केलेले चार. एकूण मतदान पंचवीस हजार आठशे बत्तीस, मतदान टक्केवारी चौसष्ट पूर्णांक पन्नास टक्के. मूर्तिजापूरमध्ये यंदा निवडणुकीत चुरस असून सकाळपासून नागरिकांनी उत्साहानं मतदानाचा हक्क बजावला. विशेषतः महिला मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग यंदाच्या मतदानात स्पष्ट दिसून आला. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक पाच कठीण परिस्थितीत लोकशाहीची कास धरत SyedBasheer सय्यद नूर यांनी मतदानाचा हक्क बजावला. Murtizapur नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच मध्ये घडलेली घटना लोकशाहीवरील नागरिकांचा विश्वास किती दृढ आहे याची जाणीव करून देते. प्रकृती अत्यंत खालावलेली असतानाही SyedBasheer नूर यांनी मतदान केंद्रावर जाऊन आपला मताधिकार बजावला आणि सर्व मतदारांसाठी एक प्रेरणादायी संदेश दिला. SyedBasheer गेल्या काही दिवसांपासून गंभीर आजारांशी झुंज देत आहेत. अशा अवस्थेत घराबाहेरही पडणं जड असताना त्यांनी अतुलनीय इच्छाशक्ती व जबाबदारीची जाणीव ठेवून मतदान केंद्रात उपस्थिती लावली. कुटुंबीय व मतदान कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने त्यांनी निर्विघ्नपणे मतदान प्रक्रिया पूर्ण केली. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी पोलीस व निवडणूक यंत्रणेकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दिवसभरात कुठलाही मोठा गोंधळ किंवा अडथळा नोंदवला गेला नाही. या निवडणुकीमध्ये निवडणूक अधिकारी उपविभागीय संदीप कुमार अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे, नगर परिषद मुख्याधिकारी जाधव, ठाणेदार अजित जाधव, ठाणेदार श्रीधर गुट्टे यांनी महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली. शहरात शांततेच्या वातावरणात मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. येणाऱ्या एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणीची प्रतीक्षा उमेदवार व मतदार राजा करत आहेत. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.
Murtizapur नगर परिषद की चुनाव प्रक्रिया प्रारंभ हो चुकी है. कई जगहों पे बहुत अच्छी तरह से मतदान की प्रक्रिया शुरू है. अपन कई नागरिकों से इस विषय को लेकर बातचीत करेंगे. क्या लगता है भाई, आज का चुनाव कैसा चालू है?
चुनाव तो बहुत अच्छी तरीके से चालू है. महिलाएं भी निकल रही है और पुरुष भी निकल रहे हैं.
ज़्यादा से ज़्यादा मतदान होने के लिए आप लोग क्या कर रहे हैं?
ज़्यादा से ज़्यादा मतदान होने के लिए आप क्या है, मेहनत बहुत चालू है और और भी बढ़ेगा आगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.